आज आपण बेसनपासून एक नवीन आणि कोणालाही न जमणारी रेसिपी बनवणार आहोत ती फक्त आपल्याला जमणार आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला एक कप बेसन घ्यायचं आहे हे बेसन तुम्ही बाजारातूनसुद्धा विकत आणू शकता किंवा घरी घरच्या डाळीचं दळलेलं असेल तरीही चालेल यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसंच मीठ घालायचं आहे मीठ घालताना इथे लक्षात ठेवा की हे मीठ आपल्याला चवीनुसार नाही घालायचं फक्त थोडीशी चिमूडवरच हे मीठ घालायचं आहे हळद आणि मीठ घालून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी ओतायचं आहे पाणी ओतल्यानंतर तुम्हाला हे चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी नाहीत राहिल्या पाहिजे तुम्ही हे हाताच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता जेणेकरून यामध्ये बिलकुल गाठी उरणार नाहीत किंवा चमच्याच्या मदतीने मिक्स केलं तरीही चालेल जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तुम्ही त्यानेसुद्धा मिक्स करू शकता इथे पिठाची क्वांटिटी लक्षात ठेवा आणि कन्सिस्टन्सी कशा असायला हवी हे सुद्धा लक्षात ठेवा याच्यानंतर हे जे पीठ तयार झालेलं आहे ते आपल्याला एका ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे छोटासा कप असेल तुम्ही त्या कपमध्ये ओतून घेतलं तरीही चालेल तुम्हाला दिसत असेल बघा पिठाची कन्सिस्टन्सी त्याला बुडबुडेसुद्धा आलेले आहेत आणि फ्लफी असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे याच्यानंतर एका कढईमध्ये तुम्हाला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जी आलं खिसण्याची छोटी खिसणी असते ती खिसणी घ्यायची आहे आणि त्या खिसणीच्या वरती आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचं आहे जेणेकरून या खिसणीला जे होल्स आहे त्यामधून हे पिठाचे छोटे छोटे गोळे तेलामध्ये पडले जातील अशा प्रकारे हे सगळे आपल्याला छोटे छोटे गोळे या तेलामध्ये पाडून घ्यायचे आहेत जरीही मोठे मोठे पडले तरी काहीच टेन्शन नाही आहे फक्त आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा हे आपल्याला मिडीयमाचे व्हायचे आहे जास्तही त्याला डार्क कलर येऊन द्यायचा नाही मिडियम असा कलर आला की आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील सो अशा प्रकारे तुम्हाला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे जेव्हा हे तुमचं फ्राय होईल आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे छान असं फॅन खाली तुम्ही ठेवू शकता आणि थंड करून घ्यायचं आहे किंवा असंच ठेवलं तुम्ही तरीही ते थंड होतं फक्त जरा जास्त वेळ लागेल सो तुम्ही हे फॅन खाली थंड करून घेऊ शकता थंड झाल्यानंतर आपल्याला याची फूडची प्रोसेस करायची आहे त्याच्यासाठी आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे तुमच्याकडे जे मिक्सरचं भांडं अवेलेबल असेल छोटं किंवा मोठं तुम्ही ते घेतलं तरीही चालेल त्याच्यानंतर आपण जी बुंदी तयार केलेली आहे ती आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे जेवढी बसत आहे तेवढीच घाला जास्त घालू नका याच्यानंतर झाकण लावून आपल्याला हे छान असं जाडसरसं वाटून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे हे असं आपण वाटून घेतलेलं आहे जी आपली मोठी बुंदी होती त्याच्यापासून आपण ही छोटी बुंदी तयार केलेली आहे याच्यानंतर इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे त्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे पाण्याचं प्रमाण इथे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला त्याच्यानंतर अर्धा कप साखर घालायची आहे ज्या कपाने तुम्ही पाणी घेता त्याच अर्ध्या कपाने तुम्ही साखर मापून घ्यायची आहे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही साखर विरगळून द्यायची आहे इथे आपल्याला कोणताही घट्ट असा पाक तयार करायचा नाही तार सुटणारा तसला अजिबात तुम्हाला इथे पाक करायचा नाही फक्त हे एक ते दोन मिनिटे तुम्ही उकळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी कमी झालं की त्याच्यानंतर आपल्याला आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते पीठ म्हणजे छोटी बुंदी यामध्ये घालून घ्यायची आहे बुंदी घातल्यानंतर आपल्याला हे छान असं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये बिलकुल गाठी नाही झाल्या एक पाहिजे एकदम छान असं पातळ असं आपलं हे मिक्सर तयार झालं पाहिजे जरी तुमच्या गाठी तयार झाल्या तरी तुम्ही त्या चमच्याने फोडून घेऊ शकता काहीच अवघड नाही ही रेसिपी करायला सो ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती सो आपल्याला ही यामध्ये जे आपण पाणी घातलेलं आहे ते छान असं आटवून घ्यायचं आहे आणि कोरडंसं आपल्याला पिठे तयार करून घ्यायचं आहे सो तुम्ही ही रेसिपी पाहुणे आले घरी तेव्हा करू शकता किंवा एखादा सण असेल किंवा मोतीचूरचे लाडू खाण्याची जेव्हा तुम्हाला इच्छा होते तेव्हा तुम्ही ही रेसिपी करू शकता हे पीठ थोडंसं थंड होऊन घ्यायचं आहे त्याच्यानंतर तुम्हाला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत म्हणजेच छोटे छोटे लाडू करायचे आहेत तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लाडूचा आकार आणि शेप ठरवू शकता साईज ठरवू शकता की तुम्हाला केवढा हवा आहे यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर काजू बदाम मनुके सो अशा प्रकारे हे छोटे छोटे आज आपण मोतीचूरचे लाडू तयार करून घेणार आहोत अशा प्रकारे आपल्याला हे सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत तुम्ही याच्यावरती काजू बदामसुद्धा चिटकवू शकता आणि सर्व करू शकता सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा आपल्याला फॅमिलीला खाऊ घाला आपल्या लहान मुलांना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती चला तर मग भेट